दोघी बदरे हा. हा, दोन्ही आठ बावीस. किती किलो तर? हा?
हॅलो.
हा, पासष्ट किलो.
म्हणजे आता जे आहे
सर्व पैलवानांनी, कार्ड धारकांनी कार्ड जमा करायचं आहे आणि भत्ता घेऊन जायचा आहे.
आता फक्त फायनलच्या आणि तिसऱ्या चौथ्याच्या स्पर्धा चालू आहेत. ह्या सगळ्या मॅचेस चालू असल्यामुळे सर्व पहिल्यांदा I card असतील, आपापला भत्ता आधीच घेऊन जा, कारण राऊंड चालू होते, तुम्हाला वेळ मिळणार नाही, भत्त्याला गर्दी होईल, बक्षिसाला पण गर्दी होईल, त्यामुळे भत्ता आता सगळ्यांनी घेऊन जा. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा साठी खेळणारे सगळे पैलवान सगळ्या गटातील पाचही गट आणि कामगार केसरी, कुमार केसरी भत्ता घेऊन जा पैलवान.
आपले कर्मचारी अजय पवार आणि संतोष नाईक माईकशी संपर्क साधायचा. येताना मॉप घेऊन या, मॉप.
आतापर्यंत ज्या झालेल्या गोष्टीमध्ये लाल कॉस्ट्युम शून्य पॉईंट आणि निळा कॉस्ट्युम सात पॉईंट. सामना चुरशीचा चाललेला आहे. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी चाललेला हा सामना अत्यंत चुरशीचा आणि जोमाचा असा सामना सुरू आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत यावर्षी सदतीसावी राज्यस्तरीय कामगार केसरी आणि कुमार केसरी या स्पर्धेचे युट्यूबद्वारे लाईव्ह प्रक्षेपण संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घटकापर्यंत लाईव्ह सुरू आहे. प्रत्येक जण ही या सामने पुढे असणाऱ्या सामन्यासाठी जयदीप दुबळे आणि सूरज असुले पहिलवान बॅरिकेड मध्ये येऊन थांबा. झालेल्या कुस्तीत निळ्या कुस्तीमध्ये मृणाल मारुती पाटील दूधगंगा वेदगंगाचे पैलवान विजय झालेले आहे. जोरदार टाळ्या. मृणाल पाटील तिसरा क्रमांक आणि उत्तेजनात प्रणव मोरे.